Everyone, good evening. तर कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या छोट्याशा व्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी इव्हिनिंगपासून केली आहे, कारण की सकाळी लक्षातच नाही राहिलं शूट घेण्याचं. तर त्यामुळे मग सकाळचं तर काही शूट घेतलं नाही, त्यानंतर थोडंफार घेतलं होतं मध्येच. आणि ज्या काही आपल्या दिवसभर घडामोडी होतात त्या, आणि त्या तुम्हाला नंतर पाहायला पण भेटतील, म्हणजे आपल्या व्लॉगमध्ये पुढे जाऊन. तर म्हटलं की चला इव्हिनिंगला तर इव्हिनिंगला, कारण की मग स्टार्ट केल्यानंतर एक दिवस जर गॅप घेतला लगेच तर मग पुन्हा त्याच्यानंतर स्टार्ट करूशी वाटत नाही आणि तसंच गॅप पडत जातो, त्यानंतर मग व्लॉगिंगच बंद होते आपली. या अगोदर बरेच वेळा तसंच झालेलं आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं की आता किती काय झालं तरी डेली थोडं का होईना शूट करून मग व्लॉग बनवत जाईल मी. आणि I hope की तुम्ही पण मला चांगला सपोर्ट करता, लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करताना आपल्या चॅनलमध्ये आणि डेली व्लॉगमध्ये. तर पाहूयात आता कसं होतंय आणि त्यामुळं आणि तर पाहूयात आता कसे व्लॉग येतील, काय येतील. आणि मी आशा करते की तुम्ही मला सगळे सपोर्ट करता. तर चला आता स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे इव्हिनिंग म्हटल्यानंतर, आणि आत्ताच मी दिवा वगैरे दिवा अगरबत्ती ते झाले संध्याकाळचं आपलं जे असतं ते. तर म्हटलं की आता स्वयंपाकाला स्टार्ट करते, तर व्लॉगलाही स्टार्ट करूयात आणि जे असेल ते तुमच्यासोबत शेअर करू जसंच तसं. तर चला आता तर स्टार्ट करते. आणि आजच्या जेवणामध्ये असणार आहे मी मिरच्या बनवणार आहे, म्हणजे त्या थोड्याशा मोठ्या मिरच्या असतात त्या, म्हणजे शिमला मिरची पण नाही, त्या दुसऱ्या उभ्यावाल्या ज्या भरून करतात आपण, तर त्या मिरच्या असणार आहे, तर त्या बनवणार आहे. तर पाहूयात. तर असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू करा. तर मी म्हणत होते त्या ह्या साईजच्या मिरच्या आहेत, बरेचसे जण बनवतात पण, आणि मी काही ह्याच्या अगोदर पण बनवलेल्या आहेत, म्हणजे ह्याचे भजे वगैरे छान होतात, डायरेक्टली आपण बेसन पिठामध्ये बुडून करतो तसे. तर आज ह्या बऱ्याचशा आहेत आणि एवढ्या ह्याचे भरपूर होतील आणि कालच जे तर खाल्लेले आहेत, त्यामुळे मग सेमच होईल. तर त्यामुळे मी ह्याची भाजी करणार आहे. आणि तसं पण मग नंतरनं म्हणजे असं भाजीपाला थोडासा सुकून वगैरे जातो, तर त्यामुळे मग जे थोडा फ्रेश आहे तोपर्यंतच चांगले लागते, नाही आपण नाही तर पिवळ्या पडतात. तर त्यासाठी मग आता आज ह्याच बनवणार आहे आणि थोड्याशा कट करून बनवणार आहे. कधी कधी तर ह्याला चिरून त्याच्यामध्ये मीठ वगैरे भरून मग करतात, म्हणजे डायरेक्ट फक्त मीठ टाकून तव्यावरती तेलात आपल्या जशा साध्या मिरच्या आपण फ्राय करतो तशा करतात. तर त्या मिरच्या आणि मला मिरची पण बनवायची आहे अजून, तर चला पटकन स्टार्ट करते.
तर इथे अशा पद्धतीने मी बारीक साईजमध्ये मिरच्या आपल्या कट करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून मग जास्त टाईम लागत नाही शिजण्यासाठी पण. तर इथे पिलू मॅडमचं पहा काय चाललं आहे. तर मी लसूण आणून ठेवला होता, लसूणच संपला होता, त्यामुळे मग मी शेडमधून दुपारीच लसूण आणून ठेवला होता. तर माझे जे आजी सासरे आहेत ते व्यवस्थित कांड्या वगैरे करून क्लीन करून ठेवतात. तर एकदा की लसूण हे करून ठेवला की मग टेन्शनच नसतं नंतरनं. आणि इथं मॅडम लगेच सोलायला पण लागल्या होत्या. तर आज बनवायची होती मिरची, जसं मी तुम्हाला म्हटलं अगोदर, तर मला मिरची बनवायची होती. आमची इथं मिरची रेग्युलरमध्ये मिरची दररोज असतीच.
तर एकदा म्हणजे संपल्यानंतर लगेचच बनवून ठेवत असतो, कारण की ज्याला तिखट आवडतं मग लगेच मिरची असली की होऊन जातं. तर त्यासाठी ते इथे मी भरपूर असं लसूण घेतलेला आहे, कारण की मिरची म्हटलं तर मिरची आणि लसूण तर जास्त पाहिजेच, तर त्यामुळे मग त्याशिवाय टेस्ट पण नसते. तर आता अगोदर मी इथे मिरची परतून घेणार आहे, कारण की मिरची एकदा का मग आपली कढई मग नंतर न मला कोरडीच मिरच्या बनवायच्या आहेत, त्या पण मिरच्या बनवायच्या आहेत, तर त्यामुळं मग एकाच कढईमध्ये होऊन जाईल नंतर न, आणि मध्ये मध्ये मग वॉश करत बसण्यापेक्षा मग एकाच ह्याच्यामध्ये होऊन जाईल. मग अगोदर त्यासाठी मी जोपर्यंत आपली कढई कोरडी होती तोपर्यंत मग मी आपली जी मिरची आहे तर ती करून घेते अगोदर. तर मी अशा पद्धतीने अगोदर सेपरेट मिरची वाटून घेते. कधी कधी एकत्र पण आपण शेंगदाणे आणि मिरची एकत्र असं बारीक करतो, पण कधी कधी ते व्यवस्थित बारीक पण होत नाही. काही शेंगदाणे माझ्याकडून अख्खेच राहतात, का तो मिक्सरचाच प्रॉब्लेम आहे काही माहीत नाही, पण बऱ्याचशा वेळेस तसंच होतं. जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे तसं होत असेल मला असं वाटतं. तर इथे अशा पद्धतीने मी अगोदर मग मिरची बारीक करून घेते आणि त्यानंतर मग एकसारखे शेंगदाणे होतात. तर अशा पद्धतीने आपली मिरची जी आहे तर ती मी व्यवस्थित मीठ वगैरे टाकून चांगली परतवून घेत आहे. मी बऱ्याचशा वेळ म्हणजे जास्त वेळ अशी परतवत असते, जेणेकरून मिरची जी आहे ना ती नंतर ना म्हणजे ओलसरपणा त्याच्यात थोडा पण राहत नाही आणि जास्तीत जास्त दिवस आपली मिरची टिकते. पण तशी पण आमची इथं रेग्युलरमध्ये मिरची लागते, त्याच्यामुळे आमची जास्त दिवस जातही नाही. तर 4 ते 5 दिवसानंतर आम्हाला रेग्युलरमध्ये मिरची बनवावीच लागते. तर आता इथे मी ज्या आपली मिरच्या घेतल्या होत्या, मी शिमला मिरची म्हणता येईल त्यांना, तर त्या मिरच्या ज्या बनवणार आहे तर त्यासाठी मी इथे अगोदर थोडीशी मिरची पण ॲड टाकून घेतली, अगोदर जिऱ्याची फोडणी दिली. तर इथे ज्या आपल्या नॉर्मल मिरच्या असतात तिखट, तर थोडीशी, कारण की ह्या मिरच्यांना टेस्ट नसते आणि थोड्याशाच तिखट असतात, काही काही तर बिलकुल तिखट नसतात. तर त्याच्यात मीठ वगैरे भरून मग अशा तळायच्या जर असलं तर आपण मीठ वगैरे भरतो त्याचा टेस्ट येण्यासाठी. तर त्याची आज भाजी बनवायची आहे, त्यामध्ये थोडीशी मी नंतर शेंगदाणे पण ॲड करणार आहे. तर मग मी इथे अगोदर थोडीशी नॉर्मल आपली मिरची टाकून घेतली आहे, जेणेकरून थोडीशी टेस्ट लागेल ना, तिखटही होईल मिरची आपली, तर त्यासाठी. आणि इथे मी थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून मग ते व्यवस्थित परततील. आणि नंतर ना मी मग ॲड करणार आहे आपल्या चवीनुसार मीठ. पण अगोदर थोडंसं हे करून घेतले, कारण की आपल्याला तेलामध्ये थोडंसं मी हे करून घेत असते, आपलं फ्राय म्हणता येईल, थोडंसं शॅलो फ्राय वगैरे टाईप थोडंसं असं शिजवून घेणार आहे, जेणेकरून मग जो फ्लेवर असतो मिरच्यांचा तो सगळ्या भाजीमध्ये येतो. तर त्यासाठी मी ते झाकण ठेवून थोडंसं मीठ ॲड करून मग आपले 4 ते 5 मिनटंच फक्त झाकण ठेवलेलं आहे. आता व्यवस्थित त्याला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच ते मिरच्या होऊन जातात छान. तर आता त्यानंतर मी थोडासा जो आपला कूट केलेला आहे शेंगदाण्याचा तो मी ॲड करून घेईन. आणि कोरड्याच बनवायच्या आहेत त्यामुळं, आणि तो जास्त थोडासा ठोसर पाहिजे होता मला मी शेंगदाण्याचं कूट, पण स्टार्टिंगलाच मी मिरचीला जेव्हा शेंगदाणे बारीक केले तर तेव्हाच डायरेक्टली बारीक झाले म्हटलं मग ते मिरचीला नाही जमायचे, तर त्यामुळं मग ह्या मिरचीला ॲड केले. मग ते थोडेसे जास्तच बारीक झालेले आहे, कारण की ह्या मिरचीला पण थोडेसे तसेच ठोसर शेंगदाणे पाहिजे होते, मग जेणेकरून आपली जी मिरची असते दिसायला पण छान दिसते आणि खायलाही छान लागतात.
तर अशा पद्धतीने तर व्यवस्थित त्याला आता बारीक हे करून आपली मिरची जी आहे ती तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी बिलकुल एक थेंब पाण्याचा टाकलेला नाही आहे. तर आज दुपारी मी कणीस पार्टी केली होती, का तर म्हणजे बरेच दिवस झाले कणीस म्हणजे आता म्हणजे खाल्लेच नाही आणि लक्षातही आलं नाही कधी, कारण की दररोज डेली आमची इथं मका येते, पण कधी असं डोक्यातच आलं नाही की कणसं पण आहेत, मग त्याला घ्यावेत, हे करावेत, भाजावेत. पण त्या दिवशी सहज असंच माझ्या लक्षात आलं की ह्या मकाला कणसं पण निघतील, पण तेव्हा टाईम होता आणि आता जस्ट यायलाच लागलेत. तर मग मी गेले, मग म्हटलं की बरेचसे कणसं होते, एक सोडून पाहिलं अगोदर, म्हटलं की कोवळे असले तर मग नको, थोडे दिवस थांबू, मग नंतर न भाजता येतील. पण गेले मग बरेचसे असे सापडले, तर थोडेसे कोवळेच आहेत, पण म्हटलं कोवळे पण छान लागतात, असे गोड लागतात. तर मग उकडायचे जर असले तर मग आपल्याकडं थोडेसे असे काय म्हणता येईल निबर झालेले कणसं तसे पाहिजे असतात उकडण्यासाठी, पण इथं भाजायचेच होते. मला उकडण्यापेक्षा भाजूनच कणीस आवडतं, कारण की भाजून मग त्यावरती लिंबू, मीठ, लाल तिखट पण टाकतात काही काही, पण मला लाल तिखट वगैरे आवडत नाही, म्हणजे तिखट नाही. तर मीठ आणि लिंबामध्येच इतकी छान टेस्ट लागते की बस या कणसांची. आणि इतके कोवळे होते तुम्ही पाहताय, तर खूप छान निघाले ते. आणि काही काही तर खूपच कोवळे होते, पण मी स्टार्टिंगला हे केले, म्हटलं चला पिलू खाईन ते, तर मग आणले होते ते पण. पण काही काही बघा एकदम मीडियम म्हणजे साईजमध्ये झालेले, तर जास्त ओव्हर साईज पण नाही तर आणि कमी पण नाही, जास्त कोवळेच, पण जरा असे भरलेले पण आहेत. तर इतके छान लागतात, म्हणजे असे गोडसरपणा लागतो आणि थोडेसे जर निबार झाले तर ते म्हणजे एकदम पिठाळ टेस्ट लागते त्याची. तर असंच माझ्या लक्षात आलं ते एक दिवशी, तर म्हणलं आता मका आली ना तर मी दररोज म्हणायची, पण आजच्याला गेले आणि मग तोडूनच आणले म्हटलं. आणि दुपारी आणले म्हटलं का पिलू झोपलेली होती, मग तोपर्यंत मग मी भाजून काढले, म्हटलं तसं पण ती काही करून देणार नाही दुपारी जर उठली तर. मग म्हटलं की चला आता पटकन भाजून घेऊ. आणि सगळ्यांचं जेवण झालं होतं मस्त, आणि त्यानंतर मग सगळ्यांसाठीच भाजले आणि मस्त अशी छान आज आम्ही कणीस पार्टी केली. तर बऱ्याच दिवसानंतर खाल्ले, त्याच्यामुळे रेग्युलरमध्ये खाल्ले तर मग एवढं काही वाटत नाही, पण बऱ्याच दिवसानंतर खाल्ले आणि त्यात इतके छान निघाले ते कोवळे, कारण की आता पावसामुळं ना मका म्हणजे चांगली वाढलेली, म्हणजे अशी हिरवीगार तर असतेच, पण त्याचे कणसं पण छान निघतात, असे कोवळे मस्त निघतात, तर त्यामुळं. आणि जर आपली दुसरे म्हणजे जे खाण्याचे कणसं असतात ते पण वेगळे असतात, आता हे पण वेगळे कणसं आहेत जे आपले खाण्याचे असतात का ते पण नाहीत, हे ते दुसऱ्या मक्याचे होते. आणि जे घरी चाऱ्यासाठी जी मका येते ना मी तिचे कणसं काढले होते, तर मला ते फरकच नाही कळाला. पण पप्पा बोलले होते का आपण नंतर ना मग ती काढले जे अजून टाईम आहे त्याला ते निघते मग ते आणू आपण. पण मी म्हटलं की चला हे पण काही कणसंच आहेत आणि कोवळे होते मस्त, पण छान पण लागले, तर म्हटलं की हेच भाजूयात, कारण की नंतर म्हणलं ना की दररोज म्हटलं तर ते राहूनच जातं ते नंतर म्हटलं तर त्यामुळं. कारण की मग 2-3 दिवस म्हणजे आठवड्याभरापासूनचं माझ्या डोक्यात आलेलं की बरेच दिवस झालं कणसं भाजले नाही, कणसं भाजले नाही. पण मग म्हटलं की चला पाहूयात आहेत की नाही. मग 2-3 दिवस झालं म्हणजे पाहतच होते, पण लक्षातच आलं नाही की मका आली, मग काढावेत काय आहेत की नाही ते पाहावे. मग गेले, म्हटलं की चला आता सगळं आवरलेलं आहे, जेवण वगैरे सगळं आवरलं होतं दुपारी. तर त्यानंतर मग म्हटलं की आणि गेले तर बरेचसे सापडले आणि कोवळे होते, तर मग मला असं वाटलं किती घेऊन किती नाही. मग जेवढे सापडले अलीकडे तेवढे घेतले आणि मग सगळ्यांसाठीच भाजले, तर छान लागले. आणि कसं बऱ्याच दिवसानंतरून खाल्ल्यामुळं मग ते राहिले पण नाही. तर आणि जास्त काही कोवळे पण होते आणि काही ह्या जे साईजचे जे पाहताय तुम्ही आता, तर मग निघाले असते आणखी, पण मी काही एवढे जास्त पाहिले नाही. 5-6 आले घेऊन. मग त्यावरती मी जे आपले बाकीचे जे कणसं आहेत ते सगळे माझ्या आता भाजून झालेत इथे. तर मी त्यावरती थोडंसं लिंबू आणि थोडंसं मीठ लावून घेतलं, जेणेकरून आणखीन भारी लागते आणि टेस्ट येईन त्याला काहीतरी त्यामुळं. आणि तसेही जर खायचे जर म्हटलं तर आपण चुलीत जर भाजवलेले कणसं जर असले ना ते पण खूप छान लागतात, ते गोड लागतात की बस. पण आता काही चुली वगैरे काही आपण पेटवत नाही, त्याच्यामुळं मग काही त्यासाठी हार वगैरे पण नाही आहे. तर म्हटलं की चला आपलं डायरेक्ट लगेचच गॅसवरती भाजून सगळ्यांना देऊ आणि कसं गरम गरम पण छान लागतात त्यामुळं. तर इथे माझे सगळे कणसं जे आहेत ते आपले भाजून झालेले आहेत. मग सगळ्याला मी थोडंसं लिंबू वगैरे कट करून ठेवलं होतं अगोदर, तर मग मी तेच आता ते सगळ्यांना लावून घेते. तर असे कोवळेच होते जास्त काही, तर काही चांगले होते. तर अशा पद्धतीने आज आमची कणसाची जी पार्टी झाली. तर आज आम्ही गणपतीकडे गेलो होतो, म्हणजे मंडळाचा जो गणपती आहे आमच्या वस्तीवर, तर तिकडे गेलो होतो. तर मी याचा मागच्या वर्षीही व्हिडिओ बनवला होता, तर आई ह्या वेळेसही बनवते. तर आजच्याला मी आरती घेतली होती. तर मुलांनी हा थोडासा छोटासा क्लिप काढलेला आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत तसा शेअर करू. आणि काय होतं, सकाळचं कामाची घाई गडबड असते, त्यामुळं मग सकाळच्या आरतीला काही जायला बनत नाही. त्यामुळं मग संध्याकाळी सगळ्याजणी आम्ही येत, म्हणजे सगळ्याजणी जात असतो, खूप मजा येते. काय होतं सगळ्याजणी असं तसं डेलीमध्ये तरी म्हणजे कोण कुणाकडे जास्त तर जात नाही, त्यामुळं मग संध्याकाळचं असं निवांत टायमिंगमध्ये सगळेजण एकत्र गोळा होतात. आणि ह्या सणाचा तोच एक वेगळाच आनंद असतो गणपतीमध्ये, की जेणेकरून सगळेजण आरतीमुळं सगळेजण गोळा होतात, मस्त बसतात, एन्जॉय करतात, म्हणजे गप्पा वगैरे मस्त एन्जॉय होतो. आणि म्हणजे इतकी मजा येते की असंच.
कारण की म्हणजे सगळेजण एकत्र होतात तसं, कारण की सहसा कुणी कुणाच्या इथं संध्याकाळचं म्हणजे जातं पण नाही, कारण की सगळ्यांची इथंच काम असतात. काम झाल्यानंतर जेवण वगैरे सगळं ते ज्याचं त्याच्या घरचं द्यायचं चालू असतं. त्यामुळं तर सकाळचं पण तसंच होतं, कारण की सकाळच्या आरतीला कोणी जास्त येत नाही आम्ही. तर त्यानंतर सकाळ म्हणजे संध्याकाळच्या आरतीला सगळ्याजणी जात असतो. तर त्यावेळेसच मग थोडा वेळ म्हणजे आरती वगैरे झाली की थोडा वेळ मग तिथे बसतो आणि खूप छान वाटतं. आणि इतक्यात तर पाऊस पण आहे, त्यामुळं मग चिडचिडमुळं जास्त थांबता येत नाही. आरती केली की लगेचच घरी. पण आता थोडं थोडं ऊन पण पडायला लागले, त्यानंतर मग खूप एन्जॉय होईल मला असं वाटतं आहे. कारण की मागच्या वर्षी खूप एन्जॉय झाला होता, त्याच्या मागच्या वर्षी खूप एन्जॉय केला होता, गेम ठेवल्या होत्या वेगवेगळ्या. पण यावेळेस काय माहिती पावसामुळं ठेवतायत की नाही, पण जर ठेवल्यात तर तुमच्यासोबत पण शेअर करेल.